नमस्कार मंडळी, मी नंदेश पाचारणे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या नंदेश पाचारणे YouTube चॅनेलवर. आज आपण भेट देणार आहोत विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या संत नगरी शेगाव या ठिकाणाला. शेगावला कसे यायचे, येथे राहण्याची व जेवणाची व्यवस्था कशी आहे, तसेच शेगावला आल्यावर आपण कोणकोणत्या ठिकाणाला भेट देऊ शकतो ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आम्ही अमरावती एक्सप्रेसने शेगावला आलो, जी रात्री साडेआठ वाजता ठाण्यावरून सुटते. तसेच आपण बाय रोडही शेगावला येऊ शकता, परंतु माझ्या मते रेल्वे हा साधा व सोपा मार्ग आहे शेगावला येण्यासाठी. ठाणे ते शेगाव साधारण साडेपाचशे किलोमीटर अंतर आहे. साधारण सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान आपण शेगाव रेल्वे स्टेशनला पोहोचतो. शेगाव संस्थानाची मोफत बस सेवा उपलब्ध आहे. या बस रेल्वेच्या वेळापत्रकानुसार उपलब्ध असतात. बस आपल्याला समाधी मंदिर व भक्त निवास संकुल या ठिकाणी सोडते. आम्ही शेगावला पहिल्यांदाच भेट देणार असल्याने येथे तीन दिवस थांबणार होतो, म्हणून आम्ही स्टेशनपासून दोन किलोमीटर लांब असलेल्या विसावा भक्त निवास संकुलाची निवड केली. रूम नोंदणी कार्यालयात आल्यानंतर आपल्या नावाची नोंदणी करावी लागते. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स व ओरिजिनल कॉपी सोबत ठेवावी. या ठिकाणी ऑनलाईन रूम बुकिंगची व्यवस्था नाही. तसेच संस्थानात कुठेही ऑनलाईन पेमेंट स्वीकारले जात नाही, त्यामुळे कॅश स्वरूपात पैसे सोबत ठेवावेत. आम्ही आलो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला लगेच रूम अवेलेबल झाले. आम्ही चार बेडची सुसज्जयुक्त एअर कूलर रूम बुक केली होती. त्यासाठी प्रतिदिवस आठशे पन्नास रुपये मोजावे लागले. जर तुम्ही जास्त दिवस राहणार असाल तर प्रत्येक दिवशी रूमची नोंदणी रिन्यू करावी लागते. स्क्रीनवर तुम्हाला विसावा आणि विहार भक्त संकुलचे दर दिसत आहेत. विसावा भक्त संकुल आणि विहार भक्त संकुल हे जवळजवळ आहेत. आम्ही आलो तेव्हा भरपूर अंधार होता, त्यामुळे तुम्हाला आता दिवसाचे व्हिडिओ दाखवत आहे. आम्हाला भक्त निवास क्रमांक तीन मधील रूम मिळाली होती. चला तर भक्त निवासच्या आसपासचा परिसर, भक्त निवास आणि आपली रूम बघूयात. या ठिकाणी आपल्याला कमालीची स्वच्छता आणि शांतता अनुभवायला मिळते. शेगाव संस्थान हे येथील स्वच्छता, कामाचे नियोजन आणि संस्थेचे सेवेकरी अर्थात माऊली यांच्यासाठी जगप्रसिद्ध आहे.
ही भक्तनिवास क्रमांक तीनची इमारत असून विसावा भक्तनिवास प्रसादालयाव्यतिरिक्त याच इमारतीमध्ये चहा, कॉफी, दूधची व्यवस्था आहे. इमारतीची रचना अतिशय उत्कृष्ट असल्याने मोकळी हवा व भरपूर सूर्यप्रकाश या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर ही आहे आपली चार बेड असलेली सुसज्जयुक्त एअर कूलर रूम. मंडळी, या रूममध्ये मला कमालीची स्वच्छता बघायला मिळाली. तसेच फर्निचरची अरेंजमेंटही खूप छान पद्धतीने करण्यात आली हो. गरम पाण्याची व्यवस्था कॉमन पॅसेजमध्ये सकाळी तीन ते नऊ आहे. तसेच या ठिकाणी जागोजागी पिण्यासाठी आर ओ वॉटरची व्यवस्था करण्यात आली आहे. मी मगाशी ज्या सेवेकरी माऊलींचा उल्लेख केला ते हेच. यांचा येथील स्वच्छतेत मोलाचा वाटा आहे. यांच्यासारखे शेकडो सेवेकरी स्वइच्छेने संस्थानामध्ये सेवा देत आहेत. दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. आम्ही तयारी करून प्रसादालयात पोहोचलो. प्रसादालयाची इमारत अतिशय भव्य असून आपल्याला अजिबात वाटणार नाही की ही एखाद्या संस्थानाची इमारत आहे म्हणून. समोर बोर्डवरती आपल्याला अल्पोपहार आणि प्रसादालयाची वेळ दिसत आहे. या ठिकाणी वेळ अतिशय काटेकोरपणे पाळली जाते. हेच तर या संस्थानाचे वैशिष्ट्य आहे. काउंटरवर ऑर्डर आणि पैसे दिल्यावर अशी एक चिठ्ठी आणि टोकन दिला जातो. ते घेऊन आपल्याला प्रसादालयात जायचे आहे. त्या अगोदर समोर जो रॅक दिसत आहे त्या ठिकाणी चप्पल काढल्यानंतरच प्रसादालयामध्ये प्रवेश दिला जातो. आपण प्रसादालयाच्या आतील दृश्य पाहत आहोत. अतिशय प्रशस्त व स्वच्छ असे हे प्रसादालय आहे. आपल्या जवळील टोकन आणि चिठ्ठी काउंटरवर दिल्यावर आपण जे काही ऑर्डर केले आहे ते आपल्याला मिळते. या ठिकाणी सेल्फ सर्व्हिस आहे. आम्ही जेवणाची थाळी घेतली होती. ही अनलिमिटेड थाळी असते. एका थाळीसाठी साठ रुपये मोजावे लागतात. पण तुम्ही हे जेवण समाधी मंदिरातील प्रसादालयात केले तर तेथे मोफत जेवणाची व्यवस्था आहे आणि त्याचा वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असतो. थाळीमध्ये दोन भाज्या, चपाती, डाळ भात आणि शिरा दिला जातो. येथील शिऱ्याची चव अप्रतिम आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्ट बोर्डाद्वारे दाखवण्यात आली आहे. इथली चहा आणि कॉफी खूप छान आहे. तुम्ही अजिबात मिस करू नका. संस्थानात सर्वत्र आर ओ वॉटरची व्यवस्था असल्याने संस्थानामार्फत पाण्याच्या प्लास्टिकच्या बॉटल विकल्या जात नाहीत. हा देखील संस्थानाचा खूप चांगला निर्णय आहे.
जेवण झाल्यावर आम्ही संस्थानाचा परिसर फिरलो. येथील परिसर अतिशय स्वच्छ, सुंदर व शांत आहे. विसावा संस्थानातील रस्ते, गार्डन, इमारती अतिशय नियोजन पद्धतीने बनवण्यात आले आहेत. संस्थानात ऑनलाईन पेमेंटची सुविधा नसल्याने एटीएमची व्यवस्था करून देण्यात आली आहे. मंदिरात जाण्यासाठी तयारी करून आम्ही संस्थानाच्या परिसरात असणाऱ्या बस स्टॉपवर येऊन थांबलो. स्क्रीनवर आपल्याला बसचे वेळापत्रक दिसत आहे. ही आली संस्थानाची बस. संध्याकाळच्या आरतीची वेळ असल्याने समाधी मंदिरात जाणाऱ्या भक्तांची गर्दी जास्त होती. ही बस आपल्याला शेगावचे रेल्वे स्टेशन, बस स्टॉप, समाधी मंदिर या ठिकाणी सोडते. हा संस्थानाचा सेवार्थ बस सेवा उपक्रम आहे. मंडळी, आपण आलो आहोत मुख्य समाधी मंदिराच्या कमानीजवळ. कमानीतून आत प्रवेश केल्यावर गेटजवळ बॅग तपासल्या जातात. भाविकांना उष्णतेचा त्रास होणार नाही याची खबरदारी संस्थानामार्फत घेण्यात आली आहे. मंडळी, आपण आलो आहोत समाधी मंदिराच्या परिसरात. या ठिकाणी चपला काढून ठेवाव्या लागतात. भाविकांसाठी ही मोफत सेवा आहे. या सेवेकरी माऊलींनी हातमोजे घातल्याचे आपण बघत आहोत. म्हणजे संस्थानामार्फत सेवेकऱ्यांची किती काळजी घेतली जात आहे असे चित्र मला इतरत्र कुठेही पाहायला मिळत नाही. चप्पल काढून ठेवल्यावर समोरच हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था आहे. याच परिसरात शंकराचे एक मंदिर आहे. आपण जात आहोत गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी रांग लावतात त्या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला श्रींचे समाधी दर्शनाकडे व श्रींचे मुखदर्शनाकडे अशा दोन पाट्या लावलेल्या दिसत आहेत. तसेच समोर स्क्रीनवर समाधी दर्शनासाठी किती वेळ लागेल व मुखदर्शनासाठी किती वेळ लागेल हे दाखवण्यात आले आहे. त्यानुसार तुम्ही ठरवू शकता समाधीचे दर्शन घ्यायचे की मुखदर्शन घ्यायचे. आम्हाला समाधी दर्शनासाठी केवळ दहा मिनिटे वेळ लागला. गर्दी नसल्याने अजिबात घाई गडबड नाही, ढकलाढकल नाही. त्यामुळे आम्ही डोळे भरून महाराजांचे दर्शन घेतले. आम्ही प्रथमच महाराजांच्या दर्शनासाठी आलो होतो, त्यामुळे महाराजांचे ते प्रसन्न तेजस्वी रूप पाहून आम्ही धन्य धन्य झालो.
समाधीचे दर्शन घेऊन आम्ही मंदिर परिसरात आलो. समोरच महाराजांच्या मंदिराचा कळस दिसत आहे. मंदिराचे वातावरण अत्यंत प्रासादिक व पवित्र आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कमालीची शांतता अनुभवायला मिळते. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना बंकटलाल यांनी सर्वप्रथम महाराजांना पाहिले. तोच दिवस महाराजांचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. गण गण गणात बोते हे भजन महाराज वारंवार उच्चारत असल्याने भक्तांनी त्यांना GAJANANMAHARAJ असे नाव दिले. गण गण गणात बोते हा नवाक्षराचा महामंत्र मानव कल्याणाकरिता महाराजांनी आपल्या भक्तांना दिला. महाराजांच्या अनंत लीला आणि भक्तांवरील उपकार याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. तसेच शेगावमधील पाचधाम, आनंदसागर सुरू झाले की नाही आणि आसपासच्या कोणकोणत्या ठिकाणाला आपण भेट देऊ शकतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मंडळी, लवकरात लवकर भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. मला अशी आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी नंदेश पाचरणे या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे Nandesh Pacharne YouTube channel subscribe करा. धन्यवाद.